मिरजेतील ऐतिहासिक गणेश विसर्जन मिरवणूक तब्बल 30 तास चालली. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर याच्या जयघोषात गणेश भक्तांच्या लाडका बाप्पाला निरोप. मिरजेतील ऐतिहासिक गणेश विसर्जन मिरवणूक तब्बल 30 तास चालली. सर्वप्रथम महापालिका प्रशासनाची गणेश मूर्तीचे विसर्जन श्री गणेश तलावात झाले, तर तब्बल 30 तासानंतर मिरज शहर पोलीस ठाण्याची गणेश मूर्ती विसर्जित करण्यात आली. मंगळवारी रात्री गणेश विसर्जन मिरवणुकीत डॉल्बी आणि लेसर लाईटवरून पोलीस आणि मंडळ कार्यकर्त्यांच्यात बाचाबाचीचा किरकोळ प्रकार वगळता विसर्जन मिरवणूक अत्यंत शांततेच्या वातावरणात पार पडली. विसर्जन मिरवणुकीसाठी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी मिरजेत तगडा बंदोबस्त लावला होता. स्वतः पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, सहाय्यक पोलीस उपअधीक्षक 24, पोलीस निरीक्षक 140, API आणि PSI दर्जाचे अधिकारी, 1705 पोलीस अंमलदार आणि 900 गृहरक्षक दलाचे जवान, एक SRPFची तुकडी आणि 14 स्ट्रायकिंग फोर्सच्या तुकड्या बंदोबस्तासाठी तैनात होत्या. यावर्षी अनेक मंडळांनी मोठ्या गणेश मूर्ती आणल्या होत्या. त्या विसर्जन करण्यासाठी महापालिका प्रशासनाकडून गणेश तलावावर दोन मोठ्या क्रेन सुविधा केल्या होत्या. क्रेनच्या सहाय्याने मोठ्या गणेश मूर्ती विसर्जित करण्यात आल्या. मंगळवारी रात्री 12 वाजता सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार वाद्ये बंद करण्यात आली, तर एकामागोमाग असणाऱ्या मंडळांनी आपापल्या गणेश मूर्ती गणेश तलावाच्या दिशेने मार्गस्थ केल्या. पश्चिम महाराष्ट्रात मिरजेतील गणेश विसर्जन प्रसिद्ध असल्याने परराज्यातून, परजिल्ह्यातून आणि आजूबाजूच्या ग्रामीण भागातून नागरिकांनी मिरवणूक पाहण्यासाठी प्रचंड गर्दी केली होती. तर अत्यंत शांततेत आणि सुव्यवस्थेत मिरजेत अनंत चतुर्दशी मोठ्या उत्साहात पार पडली. तर गणेश भक्तांनी अत्यंत जड अंतकरणाने आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला. शेवटची गणेश मूर्ती मिरज शहर पोलीस ठाण्याकडून बुधवारी दुपारी 1 वाजता विसर्जित करण्यात आली.